नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 28 डिसेंबर 2024 रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सावनेर या ठिकाणी अवकालेले 4100 क्विंटल जास्तीचा दर आणि सर्वसाधारण दर 7050 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती किनवट या ठिकाणी जास्तीत दर 6875 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 6800 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती भद्रावती या ठिकाणी अवकालेली 120 क्विंटल जास्तीत दर 7000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6875 रुपये क्विंटल जाते लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी जास्तीत दर 7150 रुपये क्विंटल जाते H4 मध्यम स्टेपल. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला बोरगाव मंजू या ठिकाणी जास्तीचा दर आहे 7421 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7408 रुपये क्विंटल जाते लोकल कापूस.